या एकंदरीत जुलमी कारभारला विरोध करण्याचं काम हे आपण सर्वांनी वेगवेगळ्या माध्यमातून केलेलं आहे. परंतु प्रत्येक गोष्ट ही जोर जबरदस्तीनं जनतेच्या मनाच्या विरोधात, जनतेच्या मागणीच्या विरोधात जाणीवपूर्वक या ठिकाणी जनतेच्या माती मारली जाते. त्यातला हा एक हे प्रीपेड मीटर जे आहे, स्मार्ट मीटर आहेत, हा बसवण्याचा एक प्रकार आहे. ज्या वेळेला हा प्रश्न नवीन मीटर बसवण्याचा विषय हा नुकताच पावसाळी अधिवेशन ज्या वेळेला झालं त्यावेळेला अधिवेशनामध्ये देखील हा प्रश्न निर्माण झाला होता. मी तुम्हाला पाहिजे तर माझ्या मोबाईलमधली माननीय मुख्यमंत्री यांच्या भाषणाची क्लिप काढून दाखवतो. स्वतः मुख्यमंत्री असे म्हणाले त्यावेळेला की आम्ही हा प्रश्न उपस्थित केला, आम्ही ज्या वेळेला या मीटरच्या विरोधात आम्ही बोललो त्यावेळेला मुख्यमंत्री स्वतः असे म्हणाले की आम्ही हे प्रीपेड मीटर जे आहेत, स्मार्ट मीटर आहेत, हे मीटर फक्त आम्ही सरकारी इमारतीवर बसवणार आहोत, कोणाच्याही खाजगी घरामध्ये, कारखान्यामध्ये कोणाकडेही हे मीटर बसवणार नाहीत. हे ते एका पक्षाच्या सभेमध्ये बोलले नाहीत, तर ते विधिमंडळाच्या फ्लोअरवर बोलले. सर्वसाधारणपणे विधिमंडळाच्या फ्लोअरवर एखादी घोषणा सरकारच्या वतीने जर केली गेली तर ती सरकारला <coughs> ती घोषणा, ते केलेलं आव्हान, त्यांनी दिलेला शब्द हा पाळावाच लागतो, ही कायदेशीर तरतूद आहे. परंतु आता आपण बघितलं असाल, या MSEBचे अधिकारी लोकांची जी घरं बंद आहेत ती बंद घरं सुद्धा स्वतः उघडतात, घरामध्ये कोणी नसतं आणि जबरदस्तीनं जुना मीटर काढून घेऊन नवीन मीटर लावण्याचं काम करतायत. लोकांना खोटं सांगतात की या मीटरमुळे तुमचे फायदे होणार आहेत, या मीटरमुळे ट्रान्सपरन्सी म्हणजे खरं खरं किती मीटर रिडिंग पडलं आणि तुम्हाला बिल किती आलं हे तुम्हाला कळणार आहे. पण हे साफ खोटं आहे. माझ्या ऑफिसमध्ये येऊन तुम्ही बघा, ज्यांचे ज्यांचे म्हणून अशा पद्धतीनं मीटर, स्मार्ट मीटर बसवलेले आहेत त्याची येणारी 1000, 1200, 1500, 2000 रुपये बिल हे आता 25,000, 30,000, 40,000 रुपयानं बिल येत आहे. आणि MSEBचा नियम काय आहे की पहिल्यांदा आलेलं बिल तुम्ही भरा आणि मग आम्ही तुमचं बिल दुरुस्त करून देऊ. मीटर चुकीचा आहे की बरोबर आहे तो चेक करू आणि मग आम्ही ठरवू. अशा पद्धतीचा हा जुलमी कारभार या ठिकाणी सुरू आहे. प्रत्येक गोष्ट ही अशाच पद्धतीनं चालली आहे. आपण बघितलं असाल की गरिबाची शिवभोजन थाळी ही बंद केली, केली की नाही केली? कालच टीव्हीवर मी मंत्र्यांचं, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्र्यांचं स्टेटमेंट बघितलं. प्रत्येक सणाला आनंदाचा शिदा हा मिळत होता. झाली निवडणूक गेली, आता शिदा बंद झाला. कालच त्यांनी सांगितलं की आनंदाचा शिदा, स्वतःचे फोटो छापणं, वाटपाचे कार्यक्रम मंत्र्यांनी करणं आणि लोक सुद्धा या अशा खोट्या खोट्या आणि छोट्या छोट्या गोष्टीला बळी लोक पडतायत, लोक पडतायत. शिवभोजन थाळी गेली, तरुणांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत निवडणुकीच्या पूर्वी प्रत्येक गावामध्ये एक एक तरुण सरकारच्या योजनेची माहिती देणारा नेमला गेला. त्याला तत्कालीन मुख्यमंत्र्यांची भाषणाची क्लिप आमच्याकडे आहे. त्यांनी सांगितलं आम्ही हे तुम्हाला तात्पुरते नेमत नाही आहोत, तर तुम्हाला सरकारी नोकरीमध्ये कायमचं करून घेणार आहोत. निवडणूक झाली आणि दुसरा GR काढला गेला की आम्ही फक्त तुम्हाला 6 महिन्याकरता ठेवलेला आहे. आज अनेक पोरं ही रस्त्यावर आलेली आहेत आणि ती आझाद मैदानावर उपोषणाला सुद्धा बसलेली आहेत. निवडणुकीच्या पूर्वी 24 ऑक्टोबर 2024 ला एक GR काढला, जे NRHM मधून जे हॉस्पिटलला नोकरीला आहेत त्यांना GR काढून दिला की तुम्हाला कायमस्वरूपी करण्यात येत आहे. त्यांना आता कमी केलं. ते माझ्याकडे परवाच्या दिवशी आले आणि मला म्हणाले हा तुमचा आमचा सरकारचा GR वाचा आणि ह्या GR प्रमाणे तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी कायम करून द्या. मी GR वाचला आणि GR मध्ये शेवटची ओळ अशी लिहिलेली होती, वरती त्यांना घ्या असं सांगितलं आणि शेवटची ओळ अशी लिहिलेली आहे की सरकारी अधिकाऱ्यांनी यांना कायमस्वरूपी करून घेत असताना सरकारी नियमांची पायमल्ली होणार नाही याची काळजी घ्या. काय सरकारी नियम आहे? कर्नाटक मधल्या उमादेवी प्रकरणाचं प्रकरण हे सुप्रीम कोर्टामध्ये वर्षानुवर्ष गाजलं आणि त्यावेळेला सुप्रीम कोर्टानं निर्णय घेतलाय की सरकारी नोकरीमध्ये कोणालाही भरती करायचं असेल तर अशा पद्धतीनं कधीतरी तात्पुरती कामाला लावून पुन्हा नोकर भरती करता येणार नाही, तर त्यांना निवड समितीच्या समोर जावं लागेल आणि तिथूनच भरती होईल हे सांगितलं गेलं. इथं आमचे हे आहेत सावंत आयुष्यभर एसटी मध्ये काम केलं, काय झालं? 2024च्या निवडणुकीच्या अगोदर अख्खा एसटी कर्मचारी रस्त्यावर उतरवला आणि त्यांना सांगितलं एसटी कर्मचाऱ्यांचं एसटी महामंडळ हे सरकारी नोकरीमध्ये घ्या. आणि त्यावेळेला सांगितलं आमचं सरकार आलं तर आम्ही त्यांना सरकारी नोकरीमध्ये घेऊ. जे कदापि शक्य नव्हतं ते खोटं सांगितलं. आज त्यांना सरकारी नोकरी सोडा, त्यांचा मिळणारा पगार सुद्धा वेळेवर मिळत नाहीये. ही परिस्थिती निर्माण झाली आहे. महिला भगिनी ते आहेत, 1500-1500 रुपये कुणी न मागता त्यांच्या खात्यामध्ये टाकले आणि सांगितलं 2100-2100 रुपये करू. आता म्हणतात योग्य वेळेला करू. शेतकऱ्यांना सांगितलं तुमची कर्जमाफी आम्ही करू, आता म्हणतात योग्य वेळेला करू. आज कालच जर तुम्ही बघितलं असाल तर बिहारची निवडणूक, बिहार राज्याची निवडणूक जाहीर झाली. कुणीही न मागता प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये सरकारनं 10-10 हजार रुपये टाकले. किती टाकले? 10-10 हजार रुपये टाकले. आणि गेले महिनाभर 75% महाराष्ट्र हा पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. शेतकरी अनेक मेले, अनेकांनी आत्महत्या केल्या, अनेकांची गाई गुरं वाहून गेली, अनेकांची घरदारं उद्ध्वस्त झाली, अनेक विद्यार्थ्यांची वह्या पुस्तकं दप्तरांपासून सगळं नाश पावलं. आणि आज देशाचे पंतप्रधान सांगतात किंवा परवांच्या दिवशी देशाचे गृहमंत्री आले होते त्या ठिकाणी नगरमध्ये, ते सांगतात तुम्ही आम्हाला प्रस्ताव पाठवा, आम्ही नुकसान भरपाई देऊ. निवडणुकीच्या पूर्वी कुणीही मागणी न करता त्यांच्या त्यांच्या खात्यात पैसे टाकले जातात आणि निवडणूक झाली की कायद्याचा बडगा दाखवला जातो. जनतेनं आता सावध राहिलं पाहिजे, जनतेनं सावध राहिलं पाहिजे. कालच देशामध्ये एक अघटित अशी घटना घडली, अघटित अशी घटना घडली. आज आपल्या न्यायालयाचे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश जे माझ्या महाराष्ट्रातले आहेत, ते एका विशिष्ट समाजाचे आहेत, म्हणून त्यांच्या बद्दल मनामध्ये राग धरून बूट भिरकवण्यापर्यंत काही लोकांची मजल गेली. ते कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते निघाले ते बघा, तुम्ही बघा. आणि म्हणून अशाच पद्धतीने केवळ एखादी अडचण निर्माण झाली, एखादा आपल्या विरोधात काही सरकारी निर्णय झाला म्हणून आपण फक्त एकत्र येऊन चालणार नाही, तर हा देश वाचवण्याकरता अशाच पद्धतीनं सर्वांनी एकत्रितपणे लढण्याची आता गरज आहे. तर हा देश वाचेल, तर ह्या देशातलं संविधान वाचेल, तर ह्या देशातली लोकशाही वाचेल, तर देशातली न्याय व्यवस्था वाचेल, तर हा देश सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याच्या ताकदीचा राहील. न पेक्षा हा देश चारी बाजूने पोखरण्याचं काम सरकारच्या निर्णयामुळं, सरकारच्या भूमिकेमुळं, सरकारच्या कार्यपद्धतीमुळं आणि सरकारच्या वृत्तीमुळं मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला लागलंय. आणि म्हणून इथं आज प्रीपेड मीटर अधिकाऱ्यांनी तुम्हाला मागच्या वेळेस लिहून दिलेला आहे उमेश, बरोबर आहे ना, की आम्ही लावणार नाही.
आणि आज जर आता पुन्हा मी सांगतो, एवढं सांगून जर अधिकारी जबरदस्ती करणार असतील तर काही सरकारी कामात अडथळा बिडथळा काय बघणार नाही, तर तुमचा योग्य तो बंदोबस्त लोक केल्याशिवाय राहणार नाही, ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. योग्य तो बंदोबस्त आपल्या भागामध्ये कुठे गेला विकी? एकाच्या घरात लावलेला ना, लावलेले काढायला लावले ना आपण, हा? आम्ही आमच्या भागामध्ये एकालाही लावायला लावून दिला नाही आणि ज्यांनी लावले त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांकडूनच परत काढायला न्यायला लावलेले आहेत. आणि म्हणून घरामध्ये घाबरू नका. तुम्हाला सरकारी आहे कामकाज आहे, आत आलात तर केस होईल, तयार का होईल, जाऊ द्या केस नि बीस, कशाचं काय घेऊन बसलात तुम्ही केस आणि कशाचं काय आणि कशाचं काय. या गोष्टीला न घाबरता आपण सर्वांनी एकत्रितपणे लढण्याचा निर्णय जो घेतलेला तो असाच निर्णय चालू ठेवा, अशा प्रकारची विनंती करून तुम्हाला 100% तुमच्या चांगल्या कामाला आमचं समर्थन कायम राहील आणि हे सांगण्याकरता म्हणून मी या ठिकाणी आलो. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देऊन MSEBच्या आणि सरकारच्या ह्या निर्णयाचा निषेध करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.